नमस्कार, मी अश्विनी आणि तुम्ही पाहताय Krishi Jagran मराठी. कृषी जागरणतर्फे ICARचे सहयोगने ICARच्या नास कॉम्प्लेक्समध्ये MIONP म्हणजे make India organic, natural and profitable हे मिशन आयोजित करण्यात आलेले आहे, जिथे इंडो अमेरिकन सीड्स आणि झायडेक्सच्या सहयोगने आणि इतर काही ॲग्रिकल्चरची कंपन्यांनी सहभागिता घेतली आहे. तर पाहूयात या मिशन 2047मध्ये काय वेगळं घडणार आहे.
भारतीय किसान संघ अनेक वर्षापासून या गोष्टीला प्राधान्य देत आलेलं आहे की देशामध्ये organic शेती झाली पाहिजे, म्हणजे गौ आधारित जैविक शेती. हे जे नॅचरल वगैरे 2-3 शब्द आले ठीक आहे, आम्ही त्यांचा काही हे नाही करत आहे, पण आमचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे गौ आधारित जैविक शेती. आणि हे आपल्याला जे केमिकलमध्ये पूर्ण कन्व्हर्ट होऊन गेलेलं आहे, आज भारतामध्ये जी शेती आहे ती हळूहळू करत करत आज पूर्णपणे केमिकल्सवरती अवलंबून होऊन गेलेले आहे. रासायनिक खतं, पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड, विडीसाईड्स ह्यांचा इतका उपयोग होऊन राहिलेला आहे की सगळी जमीन, पाणी, लोकांचं तब्येत आणि या सगळ्याच खराब होऊन राहिलेलं आहे. त्याच्यानंतर अन्नामध्ये सुद्धा त्याचं पर्सेंटेज विषाचं येऊन गेलेलं आहे. तर आमचा एक स्लोगन आहे की रसायनमुक्त शेती आणि जहर विषमुक्त अन्न, हे आमचं म्हणजे एक स्लोगनच आहे. आणि त्या दृष्टीने हे जे काम सुरू आहे त्याच्यामध्ये कोणी पण संस्था असेल, ज्या ज्या संस्था लागलेल्या आहेत की हे केमिकल शेती बंद झाला व्हायला पाहिजे आणि एक जैविक शेती व्हायला पाहिजे, ह्याच्यामध्ये ते जे जे लोक प्रयत्न करतात आम्ही त्या सगळ्यांचं समर्थन करतो. आम्ही ते जे काही होऊ शकते आम्ही त्याच्यामध्ये पूर्ण सहयोग करतो.
आत्ता जी सरकारने आणि कृषी जागरणनी आत्ता जी MIONP ही काढलेली आहे की फार्मिंग प्रॉफिटेबल कसं होईल, मग प्रॉफिटेबल जे व्हायला आपल्याला ज्या काही आत्ता पिल्फरेजेस आहेत किंवा एफिशियन्सीज आहेत ते आपल्याला चांगल्या करायला पाहिजेत. आणि organic च्या आधी मला असं वाटतं की आधी रेसिड्यू फ्रीवरती काम करायची गरज आहे आणि फार्मरची प्रॉफिटेबिलिटी आधी वाढवायला पाहिजे. आणि मग त्याच्याबरोबर जे रेनफेड एरियाजमध्ये सरकार जे आता त्यांच्याकडे प्रॉपगेट करत आहे की नॅचरल फार्मिंग, organic farming, त्याच्यामध्ये biofertilizers, biopesticides, soil health amendments ह्याचा वापर करून फार्मरची प्रॉफिटेबिलिटी कशी वाढवता येईल आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त microbe intensive package of practices कसे करता येतील ह्याच्यावरती आत्ता काम करण्याची खूप गरज आहे. आत्ता मी कृषी जागरणला खूप शुभेच्छा देते की त्यांनी हा उपक्रम आत्ता सरकारसमोर ठेवणार आहेत आणि ह्याला सगळ्या इंडस्ट्रीचा पाठिंबा आहे.
जरी मी केमिकल इंजिनियर असलो तरीसुद्धा शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे चांगली शेती, विषमुक्त खेती, रसायनमुक्त खेती, रसायनमुक्त धान्य हा माझ्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. एकेकाळी माझ्याकडे 100 ढोर होते, आज माझ्याकडे पुन्हा मी ढोर पाळायला सुरुवात केली आहे, मध्यंतरी काळात नव्हते. कारण एक तर निश्चितच आहे की गोवंश पालन आणि शेती किंवा पशुपालन आणि शेती हे परस्पर संबंधित आहे. पशु असतील तर तुम्हाला खत मिळेल आणि जे खत शेतीसाठी ते औषध रूप आहे म्हणा का अन्न रूप आहे, म्हणून त्यातून निघणारं जे अन्न आहे ते निश्चितपणे पोषणक्षम राहील, जे निर्दोष राहील, लोकांना कॅन्सरसारखे रोग होणार नाहीत. कारण आज असं झालेलं आहे की हे विषमुक्त, जहरयुक्त किंवा रसायनयुक्त शेती केल्यामुळे धान्याचं पोषण मूल्य घटलेलं आहे.
हे तर शेतकऱ्यांसाठीच नाही मॅडम, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार याच्यात. organic म्हणजे नैसर्गिक शेती केल्याने याला खर्च खूप कमी आहे. गोआधारित शेती करा. याच्यात तुमचं फर्टिलायझर इतकं महाग झालेलं आहे. केमिकल जे काही औषधे आहेत, जे लिक्विड खते आहेत, हे खूप महाग झालेले आहेत आणि त्याच्याने आपल्या शरीरास हानिकारक असे घटक आपल्या शरीरात जातात. केमिकलमुळे बरेच कॅन्सरसारखे दुर्धर आजार हे आपल्या भारतात जास्तीत जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहेत. यामुळे नैसर्गिक शेती किंवा organic शेती, जैविक शेती केली पाहिजे. मी गेल्या 2012पासून, म्हणजे मला 13-14 वर्ष झाले, मी नैसर्गिक म्हणजे नॅचरल शेती करतो. मी माझ्या शेतात कुठलंही रासायनिक खाद, युरिया, मटेरियल, पेस्टिसाईड टाकत नाही. टोटल गो आधारित शेती यानुसार मी शेती करतो आणि उत्पन्नही मला रासायनिक शेतीपेक्षा जास्त मिळतं. माझं मुख्य मेन व्हिजन जे आहे मॅडम, भारतातील कुठल्याही विहिरी, कोरड्या विहिरी, कोरडे बोरवेल हे ज्यांना पाणी नसेल यांना मी जिवंत करून दाखवतो, ते पण चॅलेंज नाही. याच्यात एक शेताच्या एका उतार भागाकडे अंडरग्राऊंड जम्बो शोषखड्डा हा माझा एक मी तयार केलेला एक डेम म्हणजे प्रात्यक्षिक आहे की गेल्या 8 वर्षापासून म्हणजे माझ्या विहिरीला पाणी 1 तासावर होतं, ते आता माझी विहीर आटत नाही, 2 पंप चालतात. तर असा जम्बो शोषखड्डा केला तर भारतातल्या कुठल्याही कोरड्या ड्राय एरियामधल्या विहिरी या जिवंत होऊ शकतात. हे माझं मिशन आहे, त्यासाठी मला इथं बोलवलं गेलं आहे.
माझं नाव संजय सोपान गोगरे. मी महाराष्ट्रामधून अहिल्यानगर शिर्डीपासून गाव आहे लोणी प्रवरा म्हणून माझं शिर्डीजवळ. तर जैविक शेतीबाबतीत जर बोलायला ठरलं तर दिवस चांगले येतील जैविक शेतीला. फक्त कंपन्यांनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि जे जैविक शेतीबद्दल जे जैविकचे जे प्रॉडक्ट आहे त्याची माहिती शेतकऱ्यांना प्रमोट केलं पाहिजे शेतकऱ्यांना. आणि ते जशा कंपन्या प्रमोट करते तसं शेतकऱ्यांना माहिती होईल आणि मग ती जैविक जे मिशन 2047 आहे ते पूर्ण होईल. म्हणजे शेतकऱ्याला तिची माहिती पाहिजे बा त्या प्रॉडक्टची वापरल्यानंतर फायदा किती होणार आहे किंवा मग समजा तुमच्या खर्चाची बचत किती होणार, ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना पटवून देत नाही तोपर्यंत शेतकरी त्याच्यापासून लांब जाईल. ज्यावेळेस तुम्ही पटवून देणार त्यावेळेस शेतकऱ्याला ती माहिती होईल, शेतकरी ऑटोमॅटिक स्वतःहून त्या गोष्टी मागेल, बा आम्हाला हे हे प्रॉडक्ट वापरायचं आहे, याचे आम्हाला फायदा होतो. ह्या गोष्टी सगळ्या म्हणजे कंपनीने प्रमोट करायला पाहिजे. जसं बायमी ती दर महिन्याला एक हे घेते, आपलं सेमिनार घेते, तसं प्रत्येक कंपनीने सेमिनार चालू केले पाहिजे. बा जैविक शेतीचे त्यांनी ते कसं माहिती देतात, जैविक प्रॉडक्टची माहिती देतात, ह्या गोष्टी बाकी इतर कंपनी पण चालू केल्या पाहिजे. म्हणजे शेतकरी हुशार होईल, शेतकरी जसा हुशार होईल, कारण आजची परिस्थिती अशी का शेतकरी जैविक जर प्रॉडक्ट म्हणलं शेतकरी लांब जातो. ह्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे.
जर इथं आलेल्या सगळ्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना जर जैविक शेती करायला प्रोत्साहन दिलं तर नक्कीच 2047पर्यंत जैविक शेतीच होऊ शकते सगळी.
आणि काय वाटतंय की जैविक शेती बरोबर आहे की रासायनिक शेती बरोबर आहे आजच्या काळात?
जैविक शेतीच बरोबर आहे, कारण जेवढं आपण हेल्दी उगवू तेवढंच आपली तब्येत पण चांगली राहणार. रासायनिक शेतीमुळं काय होतं की आपण जे उगवतो ते आता आपण बघतोय की कॅन्सरसारखे मोठे मोठे आजार तयार होत आहे. हे सगळं आपण थांबवू शकतो फक्त जैविक शेतीतनंच.
हा संकल्प चांगला आहे. फक्त हे जेवढी सगळी इथं माहिती मिळते, म्हणजे शेतकऱ्यांना खूप चांगली माहिती इथं सांगितली जाते. फक्त ही सर्व माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. फक्त आता आम्ही काही शेतकरी इथं आलेलो आहेत, आम्हाला मिळाली माहिती चांगली. ही सर्व माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि थोडंसं पाण्याविषयी लोकांना जैविक शेतीबरोबर पाणी किती शेतीला दिलं पाहिजे याच्यासाठी थोडंसं AI तंत्रज्ञान वापरून जे काही तुम्हाला देता येईल, म्हणजे इंडस्ट्रीजला आत्ता थोडेफार डिव्हाइस आलेले आहेत, पण अजून त्याच्यामध्ये चांगली टेक्नॉलॉजी येऊन आम्हाला कमी खर्चामध्ये वापसा स्थिती जी असते पाण्याची तेच महत्त्वाचं आहे. म्हणजे जे जीवाणूंचं जे त्याच्यामध्ये वाढ होती ती जादा पाण्यामुळे पण होत नाही आणि कमी पाण्यामुळे पण होत नाही, पण बरोबर जेवढं पाणी द्यायचं आहे आम्हाला ते जर AI टेक्नॉलॉजीमुळे होऊ शकतं. त्याच्यासाठी जरा जर प्रयत्न झाले सरकारकडून तर आम्हाला ते पाहिजे.
मॅम, मला असं वाटतं की हे मिशन सक्सेस होईल, पण कुठपर्यंत? जिथपर्यंत हा सगळा प्रोग्राम ग्राउंड लेवलवर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही ना, तोवर हा सक्सेस होणार नाही. कारण शेतकरी करतोय organic पण त्याला करायचं आहे, जसं तो रासायनिक करतोय त्याप्रमाणे त्याला organic पण करायचं आहे, पण जो पाथ आहे, जो रस्ता आहे तो त्याला अजूनही भेटलेला नाही आहे आणि ग्राउंड लेवलवर काम करणं गरजेचं आहे. सरकारने यावर सबसिडी, जशी रासायनिक खतावर सबसिडी देतोय, बाकी प्रोडक्टवर सबसिडी देतोय, त्याप्रकारे organic मॅन्युअरवर पण सबसिडी जर दिली, त्याला उत्स्फूर्त केलं तर याचा भविष्यात नक्कीच परिणाम होईल. आणि जिथपर्यंत आपण आपली माती जिवंत ठेवू नाही ना तिथपर्यंत शेती जिवंत राहणार नाही आणि भविष्यात जैविक शेतीशिवाय शेतकऱ्याला पर्याय राहणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे की MIONP जे मिशन आहे, इथे काही शेतीविषयक जे ॲग्रिकल्चर कंपनीज आहेत ते पण आलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकरी पण आलेले आहेत, जिथे शेतकऱ्यांना आणि कंपन्यांकडून त्यांना शेतीविषयक, organic शेतीविषयक आणि नवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तर फक्त एक सुरुवात आहे. आता बघूयात की 2047 पर्यंत या आधुनिक क्षेत्रात जैविक शेतीबद्दल काय बदल घडणार आहेत. तसेच अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.